एक मोठं पातेलं गॅसवर मांडून घ्यायचं, त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि त्या पाण्यामध्ये दोन तमालपत्र, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे घालायचे आणि अर्ध लिंबू आणि थोडंसं तेल टाकायचं. मी तेल टाकायचं व्हिडिओ राहिला आहे माझ्याकडून करायचा. आणि दालचिनी आणि थोडं मीठ घालायचं. आता लिंबू बाहेर काढून घ्यायचं आणि हे पाण्याला आता उकळी फुटली आहे. आता ह्यामध्ये मी दोन वाट्या तांदूळ भिजत घालून ठेवला होता. हा बासमती राईस वापरला आहे मी, तो घालायचा. आता आपला भात थोडा ऐंशी टक्के आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तोवर इकडं हे सगळे जिन्नस आहेत ते आपण तळून घेणार आहेत. पहिल्यांदा मी इथं काजू घेतलेले आहेत, काजू तळून घ्यायचे आहेत. काजू तळून झाल्याच्यानंतर मनुके घ्यायचे तळून. आता मी मनुके घातलेत. मनुके पण छान तळले गेलेले आहेत. आता मनुके तळून घ्यायचे आणि त्यानंतर आता एकामागे एक त्यामध्ये भाज्या तळून घ्यायच्या. त्याच्या अगोदर काय करायचं, जो उभा कापलेला कांदा आहे तो छान तळून घ्यायचा आहे. आता कांदा तळेपर्यंत इकडं भात छान असा हे होतोय, उकळतोय. हा कांदा पण आता तळून झालेला आहे. आता त्या उरलेल्या तेलामध्ये आपण सगळ्या भाज्या तळून घेणार आहेत. तर पहिल्यांदा मी बटाटे घेतलेत तळायला, बटाटे तळून झालेत. आता इकडं एवढ्याच भाज्या तळूस तर इकडं भात चांगला पंच्याहत्तर टक्के शिजला आहे. आता तो मी त्यातलं पाणी काढून घेऊन पाणी काढून घेतलेलं आहे. आता उरलेल्या तेलामध्ये मी ढोबळी मिरची तळून घेते आहे. ढोबळी मिरची पण तळून झाली आहे. आता वाटाणे टाकलेत तळायला. नंतर पत्ताकोबी घातलाय तळायला.
आणि आता सगळ्यात शेवटी पनीर तळून घेतलं आहे मी. आता एवढं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल आपल्याला काय करायचं आहे ते. आपल्याला करायची पनीर बिर्याणी. आता इथं उरलेल्या तेलामध्ये मी जिरी मोहरी घालून घेतली आहे. त्यामध्ये कांदा घातला आहे. कांदा छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा. आता कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्यात आणि आता टोमॅटो जे बारीक चिरून घेतलं होतं ते घातले. नंतर त्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घेतले आणि आता सगळे पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये पावडर मसाल्यामध्ये धणा पावडर, लाल तिखट, घरी बनवलेलं लाल तिखट आणि बिर्याणी पावडर घातलेली, बिर्याणी मसाला घातला आहे. आणि नंतर मीठ घालून घेऊन ह्या भाज्या त्यात कांदा टोमॅटो चांगलंही झाल्याच्यानंतर शिजल्यानंतर त्यामध्ये ह्या तळलेल्या भाज्या घालून घेतल्यात. नंतर त्यावर हिरवागार असा पुदिना घातला आहे, तो बारीक चिरून घेतला होता तो. नंतर हिरवी कोथिंबीर ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर माझ्याकडून आलं लसणाची पेस्ट घालायची राहिली होती ती घालून घेतली आणि ह्या भाज्या छान झाकून ठेवून शिजवल्या. आता थोड्याशा भाज्या ह्या अर्ध कच्च्या शिजल्याच्या नंतर त्यामध्ये मी काय केलं, दही घालून घेतलं. हे एक वाटी दही मी इथं वापरलेलं आहे. दही पूर्ण भाज्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. आता त्यामध्ये पनीर घालायचं भाज्या छान शिजल्याच्या नंतर. आता इथं हे भाताची लेयर्स आणि भाज्यांचे लेयर आता ह्या पातेल्यामध्ये घालून घ्यायच्या. पहिल्यांदा मी याच्यामध्ये तांदूळ घातला आहे, म्हणजे भात शिजलेला भात. नंतर आता त्याच्यावर ही भाजीची लेयर्स देऊन घ्यायची आहे. नंतर त्याच्यावर तळलेला कांदा, हिरवी हिरवा पुदिना, नंतर हिरवी कोथिंबीर, पुन्हा भात घालायचा. दुसरी भाताची लेयर्स द्यायची. पुन्हा भातावर कांदा घालायचा तळलेला, पसरून घ्यायचा छान आणि त्याच्यावर आता भाज्या घालून घ्यायच्या पुन्हा शिजलेली भाज्या. आता आहेत तेवढ्या भाज्या त्याच्यावर पसरून द्यायची.
नंतर त्यावर पुदिना घालायचा आणि कोथिंबीर घालायची. पुन्हा उरलेला भात त्याच्यावर सगळ्यात शेवटची लेअर भाताची द्यायची. नंतर त्यावर तळलेला कांदा, तळलेले काजू आणि मनुके घालून घ्यायचे. नंतर त्यावर पुन्हा पुदिना पसरून घ्यायचा, कोथिंबीर पसरून घ्यायची आणि छान दम देण्यासाठी त्याच्यावर ताटली पालथी घालायची. आता इथं दुधामध्ये काय केलं आहे, केसर घालून घेतलं आहे मी आणि हे केसरचं पाणी आता त्या बिर्याणीच्या वरून ओतायचं आहे आणि वरून साजूक तूप घालायचं. आपली व्हेज पनीर बिर्याणी तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. रंग पण मस्त आला, हिचा घमघमाट सुटला आहे घरात नुसता. आता मी सर्व करते या ताटामध्ये. पाहू शकता तुम्ही किती छान झाली आहे. अगदी दिसायला जितकी छान दिसतीये ना तितकी चवीलाही मस्त झालेली आहे बरं का आपली ही बिर्याणी. तर त्यासोबत लिंबू शि लिंबू आणि आपली ही बिर्याणी तयार. आपला आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.